नमस्कार. आज आपण वैकल्पिक विषय कसा निवडायचा या टॉपिकवर चर्चा करणार आहेत. हा व्हिडिओ प्रॉपरली एकदा लक्ष देऊन बघा आणि या व्हिडिओमध्ये ज्या कोणत्या गोष्टी सांगितल्या जातील त्यातल्या ज्या तुम्हाला अप्लाय होत आहेत त्या अप्लाय करून घ्या आणि ज्या नाही होत आहेत you can choose to ignore those. Okay, let's start. काय काय बघणार आहेत आपण या ऑप्शनल कसा निवडायचा या टॉपिकमध्ये, त्याचे पॅरामीटर्स एकदा बघून घ्या. कसा निवडतो आपण ऑप्शनल, मार्किंग पॅटर्न बघायचा मागचा कसा आहे काय नाही, कशा पद्धतीने मार्क भेटत आहेत ते, एरिया ऑफ इंटरेस्ट तुमचा आहे का जो सब्जेक्ट निवडताय तुम्ही तो, लेंथ ऑफ the syllabus, तो सिलेबस कंप्लीट होण्यासाठी किती दिवस लागणार आहेत तो, स्वतःची क्षमता काय आहे, तुमचे स्ट्रेंथ्स वीकनेसेस काय आहेत हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि त्याच्यानंतर डायनॅमिझम ऑफ the subject, तो सब्जेक्ट स्टॅटिक आहे का डायनॅमिक आहे. दोन प्रकारचे सब्जेक्ट असतात, एक स्टॅटिक असतो, एक डायनॅमिक सब्जेक्ट असतो. तर तुमचा टाईप कसा आहे, तुमच्या सब्जेक्टचा टाईप कसा आहे ते एकदा समजून घ्या. आणि स्टॅटिक आणि डायनॅमिझम म्हणजे काय हेही आपण बघणार आहेत. त्यानंतर overlap with the G S, म्हणजे काही सब्जेक्ट असे असतात की जे जी एससोबत ओव्हरलॅप होतात, त्यांचा टॉपिक, त्यांचे जे पॉईंट्स असतात ते पॉईंट्स इथे ओव्हरलॅप होतात. तर ते ओव्हरलॅपिंग फायद्याची आहे का नुकसानाची आहे का, त्याचा कशा पद्धतीनं फायदा करून घ्यायचा हे आपण इथे बघू. नंतर अभ्यास साहित्य किंवा स्टडी मटेरियल, स्टडी मटेरियल त्या सब्जेक्टचा अवेलेबल आहे का, आहे तर त्याची क्वालिटी कशी आहे, त्याचा एक्झॅक्ट अभ्यास करण्यासाठी ते पुरेसा आहे का, या सगळ्या गोष्टी आपण इथे बघणार आहेत. नंतर त्याच्यासाठी आपल्याला गायडन्स अवेलेबल आहे का आणि आपल्याकडे मेंटर आहे का, आणि या सगळ्या गोष्टींचं महत्त्व, या सर्व बाबी आपण आता चर्चा करणार आहेत. लक्ष देऊन ऐका आणि त्यानंतर I think it will be very easy for you to decide which optional you have to choose. Okay, let's see. पहिले याचे ज्या कोणत्या पॅरामीटर्स आपण डिसाईड केले त्याचं वेटेज आहे. म्हणजे मला असं वाटतं, हे पर्टिक्युलरली माझ्या अनुभवातनं आलेलं आहे, माझा अनुभव as a student, as a teacher आणि त्यानंतर आता सध्याला ॲज अ डायरेक्टर, हे कसं आहे, कशा पद्धतीनं हे इम्पॉर्टंट आहे हे मी सांगितलं आहे. यातमध्ये प्रत्येकाचं मत वेगळं पण असू शकतं, it depend upon you, it is my opinion. Okay, let's see. Marking pattern म्हणजे यू पी एस सी त्याला मार्क देते का त्या सब्जेक्टला, हे फार महत्त्वाचं असतं, हे आपण बघणार आहेत. I give it twenty percent of the weightage. त्यानंतर length of the subject fifteen percent weightage दिलेलं आहे, स्वतःची क्षमता फिफ्टीन पर्सेंट, डायनॅमिझम, डायनॅमिझम आहे का नाही, तो सब्जेक्ट डायनॅमिक आहे का स्टॅटिक आहे याला फिफ्टीन पर्सेंट, इंटरेस्टला ten percent, material ten percent, mentor ten percent आणि जनरल स्टडीजसोबतचा ओव्हरलॅप तर किती आहे आणि त्याचा कसा फायदा करायचा हे five percent. Okay, we'll move forward. Marking patterns on the basis of the reports. Okay, जे आपण बोलतोय ना ते सगळं स्पेसिफिकली यू पी एस सीचे जे रिपोर्ट आहेत त्या रिपोर्टच्याच बेसिसवर बोलतोय बरं का, आपण हवाबाजी करत नाही आहेत. कोणत्या पद्धतीमध्ये कसे मार्क आलेले आहेत हे आता आपण बघणार आहेत. ठीक आहे, this is sixty eight annual report, two thousand and seventeen एटीनचा report आहे हा. आपण दोन हजार सतरापासून ते दोन हजार बावीसपर्यंतचे असे टोटल पाच रिपोर्ट ॲनालाइज करणार आहेत आणि त्याच्यानंतर we can decide की कोणता ऑप्शनल हा बेटर आहे. ते कसं करायचं आपण बघूयात. हे सगळे ॲक्च्युअल यू पी एस सीने दिलेले रिपोर्ट्स असतात, यू पी एस सीच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, ज्यांना कुणाला बघायचे असतील ते बघू शकतात.
चलो, फॉर एक्झाम्पल आता कसं असतं, एक सब्जेक्ट फॉर एक्झाम्पल एखाद्याला मेडिकल सायन्स घ्यायचं आहे. Okay, medical science as a optional mostly doctors prefer करतात मेडिकल सायन्स. तर या रिपोर्टमध्ये काय दिलं आहे की किती विद्यार्थ्यांनी तो ऑप्शनल घेऊन मेन एक्झामिनेशन दिली आहे, ओके, आणि त्यातले किती लोक इंटरव्ह्यूसाठी रेकमेंड झालेत. हे मेन्सपासून ते इंटरव्ह्यूपर्यंतची जर्नी आहे बरं का, हे आपण बघणार आहेत. कधी लक्षात ठेवायचं, फायनल लिस्ट जी असते ना, फायनल लिस्टमध्ये बऱ्याचदा लोक सिलेक्ट करतात आणि मग नंतर म्हणतात नाही फायनल लिस्टमध्ये शंभर लोकांनी हा एक्स सब्जेक्ट घेतला होता म्हणून मी हा घेतो. तसं नसतं. तुम्ही मेन्सपासून इंटरव्ह्यूपर्यंत किती लोक गेलेत याच्या बेसिसवर डिसाईड करा. ओके, कारण रेकमेंडेशन ऑफ the marks हे तुम्हाला ऑप्शनलच्या बेसिसवरच भेटतात, बरोबर आहे. त्यासाठी आता समजा मेडिकल सायन्स आहे, तीनशे अडुसष्ट लोकांनी मेन्स दिली आहे, त्यातले एकसष्ट लोक सिलेक्ट झालेत, म्हणजे सिक्स्टीन पॉईंट सिक्स पर्सेंटचा रेशो आहे, जो की चांगला रेशो कन्सिडर केला जातो. सो मेडिकल सायन्सचं दोन हजार सोळाच्या मेन्सचा म्हणजे सतरा अठराचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये दोन हजार सोळाच्या मेन्सचा डाटा दिलेला आहे. ह्यामध्ये मेडिकल सायन्सचा हा डाटा आहे. नेक्स्ट पुढचा रिपोर्ट घ्या. पुढच्या रिपोर्टमध्ये दोन हजार अठरा एकोणीसचा रिपोर्ट आहे. यामध्ये मेडिकल सायन्ससाठी कुठे गेला मेडिकल सायन्स, तीनशे तेरा पोरांनी दिले, बत्तीस आहे, टेन पर्सेंटचा सक्सेस रेशो आहे. अशा पद्धतीनं जो कोणता ऑप्शनल तुम्हाला पाहिजे तो ऑप्शनल बघायचा आणि हे असं एक व्यवस्थित तक्ता बनवून घ्यायचा, म्हणजे टेबल बनवायचा. आपण एक बनवू बनवलेला आहे, तुम्हाला रेकमेंडसाठी दाखवतो. हे सगळे रिपोर्ट आपण बघितलेत बरं का. ज्यांना कोणाला रिपोर्ट डाउनलोड करायचे आहेत यू पी एस सीच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. आता महाराष्ट्रामध्ये सोशलॉजी हा बऱ्यापैकी विद्यार्थ्यांमध्ये पॉप्युलर असलेला सब्जेक्ट आहे, त्याच्यामुळं I took sociology as a optional to explain. ठीक आहे, ॲन्युअल डाटाप्रमाणे दोन हजार सतरा अठरामध्ये सोळाशे पस्तीस लोकांनी मेन्स दिली आहे, त्यातले एकशे बत्तीस लोकं इंटरव्ह्यूला सिलेक्ट झाले, एट पर्सेंट टोटल मार्जिन. दोन हजार अठरा एकोणीसला चौदाशे एकवीस, एकशे सदतीस, नऊ पर्सेंट मार्जिन. वीसला दहा पर्सेंट मार्जिन. वीस एकवीसचा जो डाटा आहे तो रिपोर्ट तर आहे, परंतु तो रिपोर्ट ओपन होत नाही आहे वेबसाईटवर. मी प्रयत्न केला आहे, टीमनी प्रयत्न केला आहे, परंतु तो ओपन होत नाही आहे. जर तुमच्याकडून झाला so you can hundred percent see and analyse that data as well, पण तो पण याच रेंजचा आहे, नाईन पॉईंट सिक्सच्या आसपासचा तो डाटा आहे. दोन हजार वीस एकवीस सॉरी एकवीस आणि बावीसमध्ये बाराशे पंचेचाळीस मुलांनी मेन्स दिली आहे, त्यातले एकशे पंधरा सिलेक्ट आहे, nine point two percent. So steadily eight पर्सेंटच्या पुढं आहे आणि जो सब्जेक्ट एट पर्सेंटच्या पुढं स्टेडीली असतो तो एक कन्सिडर केला जातो की नॉर्मलाइज चांगला सब्जेक्ट आहे. ठीक आहे, सो सोशलॉजी ऑप्शनलचा आपण हे कन्सिडर करू शकतो की it is a good subject. Next, ही संख्या बघा, सोळाशे पस्तीस, चौदाशे एकवीस, बाराशे त्रेसष्ट आणि बाराशे पंचेचाळीस. हा आकडा कंटिन्युअस बेसिसवर खाली येत चालला आहे.
याचा अर्थ हा नाही आहे की ऑप्शनल घेणाऱ्यांची संख्या कमी होत चालली, बिलकुल नाही. जे ऑप्शनल घेतलेत ना त्यांची संख्या कमी होत चालली आहे, कारण याची सक्सेस रेशो चांगली आहे. म्हणजे आधी वर्गात शंभर पोरं होते, त्यातले दहा पोरं पास झाले, उरले किती नव्वद, नव्वदमधले पुन्हा दहा पास झाले, उरले किती ऐंशी, नंतर पुन्हा दहा पास झाले. म्हणजे कंटिन्युअस बेसिसला पासिंग चालू आहे. अंडरस्टूड? त्यामुळे कन्सिस्टंटली जे कमी येत आहेत ना हे जे स्कोर्स, ते उलट चांगले, स्कोर नाही सॉरी, हा जो नंबर कमी येतो आहे ही एक चांगली गोष्ट आहे की नवीन मेंबर्स त्यामध्ये येतात पण आहेत आणि अलॉंग विथ that जे आहेत ते पण सिलेक्ट होतात. Understood? So this is the data. अशा पद्धतीनं सगळं ॲनालाइज एकदा करून बघा, पर्सेंटेज बघा आणि कन्सिस्टंटली आठ पर्सेंटच्या वर असलेले जनरली अज्युम केले जातात की चांगला आहे तो सब्जेक्ट. ठीक आहे. Next, area of interest. Area of इंटरेस्टला चांगल्यापैकी महत्त्व आहे बरं का, म्हणजे जवळपास दहा पर्सेंटच्या आसपास तर महत्त्व दिलं गेलंच पाहिजे, आपण देतानाही दिलेलं आहे. त्यामुळे एरिया ऑफ इंटरेस्ट जेव्हा तुम्ही बघताल कोणत्याही सब्जेक्टचा, त्या इंटरेस्टला घेऊन तुमचं डेप्थ डिपेंड असतं. ओके, फक्त एक लक्षात ठेवायचं, only area of interest should not be the sole criteria. हा सोल क्रायटेरिया नाही आहे. ओके, बाकीच्या पण पॅरामीटर्स आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही एखादा सब्जेक्ट तुम्हाला आवडतो आहे, for example you are into human evolution, human evolution तुम्हाला आवडतं, सेपियन्स नावाचं पुस्तक आहे बघा, हेम ह्युमन एव्होल्युशन्समध्ये तुम्ही बिलीव्ह कर एस नाही सॉरी ह्युमन एव्होल्युशनमध्ये तुम्ही बिलीव्ह करतात आणि म्हणून तुम्हाला जर सब्जेक्ट घ्यायचा आहे so you can choose for anthropology. Okay, हा झाला एक एरिया ऑफ इंटरेस्ट. आता याच्यामध्ये बाकीचे पॅरामीटर फिट करायचे, म्हणजे अँथ्रोपोलॉजी जर तुम्ही विचार करताय तर याचं सगळ्यात पहिले यू पी एस सीचे मार्क कसे आहेत, याचा सिलेबसची लेंथ किती आहे आणि हे झाल्याच्या नंतर तुमचा स्वतःचा इंटरेस्टही आहे याच्यामध्ये, याला टाईम किती लागणार आहे हे ॲनालाइज करायचं. या सगळ्या गोष्टी ॲनालाइज केल्यावर then you can decide की okay this is my optional. Understood? त्यामुळे एरिया ऑफ इंटरेस्ट हे इम्पॉर्टंट आहे. Next, length of the syllabus. आता सिलेबस कोणता चांगला आहे कोणता वाईट आहे असं काही नसतं. सगळ्यात पहिले तो सिलेबस कम्प्लिशनसाठी तुम्हाला किती वेळ लागणार आहे, completion of the syllabus. Normal टर्म्समध्ये तीन टाईपमध्ये सिलेबस कंप्लीट होत असतो. ओके, तीन स्टेप्समध्ये. Step one basics, step two revision, step three writing आणि स्टेप फोर कॉम्प्रिहेन्सिव्ह पेपर.
कॉम्प्रेहेन्सिव्ह पेपर्स म्हणजे आन्सर रायटिंगचाच पार्ट जो तुम्ही फुल लेंथ पेपर घेताल तो वाला, जो यू पी एस सीचा येतो ना डायरेक्ट पेपर, तो घ्यायचा आणि तो सॉल्व्ह करायचा. बेसिकली कोणताही सब्जेक्ट असेल ना, त्याचं बेसिक्स हे चारशे आवर्समध्ये कंप्लीट झालेलं पाहिजे. चारशे आवर्स मॅक्झिमम बोलतोय बरं का आपण, ओके. मॅक्झिमम चारशे आवर्स पूर्ण झालेले पाहिजे. त्यानंतर रिव्हिजन, रिव्हिजन करणे आणि रायटिंग करणे ह्या दोन्हीही गोष्टी तुमच्या टू हंड्रेड आवर्समध्ये प्रॅक्टिस आणि अलॉंग विथ that तुमचं रिव्हिजन हे दोनशे तासामध्ये पाहिजे. आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह पेपरसाठी उरलेले नियरली फोर हंड्रेड आवर्स हे मॅक्झिमम बोलतोय आपण. सगळंच्या सगळं मॅक्झिमम आकडा घेतला आहे बरं का, एवढा वेळ ॲक्च्युली लागत नाही, पण आपण तरी मॅक्झिमम घेतला आहे. सगळे मिळून one thousand hours, one thousand आवर्सच्या आतमध्ये तुमचा ऑप्शनल कवर झालेला पाहिजे, एक हजार तासाच्या आतमध्ये. आता याचा पॅटर्न कसा आहे, याचा अभ्यास कसा करायचा? सो बेसिकली दोन टाईप्स असतात. काही लोकं असतात की जे टेन आवर्स पर डेप्रमाणे जवळपास हंड्रेड डेज फॉलो करतील, म्हणजे आपल्याकडे तीन ते चार मंथ्स कन्सिडर केले जातात या गोष्टीला. आणि काही लोकं फोर टू फाईव्ह आवर्सप्रमाणे जवळपास टू हंड्रेड डेज कंप्लीट करतील रेग्युलर बेसिसला. ओके, कोणत्या कॅटेगरीला तुम्ही बिलॉंग करतात हे तुमच्यावर आहे पूर्णतः, पण त्या ऑप्शनलचा हजार तासाच्या वर जाता कामा नये, खूप झालं. ओके, कारण बाकीचे सब्जेक्ट्स असतात, जनरल स्टडीज आहे, ते झाल्याच्यानंतर जी एसमधलाच एक पार्ट आहे तो म्हणजे मेन्स, आणि नंतर आहे तुमचा प्रिलिम. नंतर पुन्हा सी सॅटचा अभ्यास तुम्हाला करायचा असतो. सी सॅटवर खास लक्ष द्या बरं का. सी सॅट क्वालिफाईंग जरी असलं तरी पण जे पोरं एम पी एस सीची तयारी करतायत, सी सॅटची लेवल थोडीफार का होईना इन्क्रीज होणार आहे. क्वालिफाईंग पेपर आहे याचा अर्थ लेवल इन्क्रीज होत असते, लिहून घ्या माझ्याकडून, शंभर टक्के सांगतोय. त्यामुळे सी सॅटकडे लक्ष द्या. नेक्स्ट, स्वतःची क्षमता. बऱ्याचदा क्षमतेमध्ये काय काय बघायचं माहिती आहे का? सगळ्यात पहिले तुमची सिटिंग आवर्स किती आहेत. जर समजा मी सहा आवर्स पर डेप्रमाणे सुरुवात करतो आहे, तर पुढच्या सहा महिन्यामध्ये मला दहा ते अकरा आवर्स पर डेप्रमाणे मी पोहोचायला पाहिजे. हे माझी सिटिंग आवर्सची माझी कपॅसिटी. नेक्स्ट, स्वतःचं स्वॉट ॲनालिसिस झालं पाहिजे. स्वॉट ॲनालिसिस म्हणजे काय हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललेलो आहोत, पुन्हा बघायचं असेल बघून घ्या. स्ट्रेंथ, वीकनेसेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स हे बघितले जातात. त्यामुळे स्वतःची क्षमता, स्वतःचे वीक पॉईंट, स्ट्रॉंग पॉईंट्स तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कोणत्या टाईपचा सब्जेक्ट तुम्हाला आवडतो, कशा टाईपमध्ये तुम्ही अभ्यास करतायत, तुमची आन्सर रायटिंग स्पीड कशी आहे, तुमची अंडरस्टँडिंग लेवल काय आहे, या सगळ्या गोष्टींवर तुमची क्षमता डिफ डिफाईन होणार आहे. ओके, आणि यानंतर तुमची analytical ability, analytical or mug up ability.
म्हणजे काही विद्यार्थी असे असतात की ज्यांची ॲनालिटिकल ॲबिलिटी खूप चांगली असते, ते ॲनालिसिस चांगले करतात. काही लोकं असतात की ज्यांचं पाठांतर चांगलं असतं. प्रत्येकासाठी वेगवेगळ्या टाईपचे ऑप्शनल्स आहेत. जर समजा मला विचारताल तर मगअप करणारा ऑप्शनल असतो अँथ्रो, बऱ्यापैकी ब मगअप करावं लागतं इथं, इथं काही खास अशा कॉन्सेप्ट्स वगैरे नसतात. ॲनालिटिकलमध्ये बघायला झालं तर पॉलिटिकल सायन्स, पॉलिटिकल सायन्समध्ये बऱ्यापैकी ॲनालिटिकल ॲस्पेक्ट लागतो. सोशलॉजीमध्ये पण बऱ्यापैकी लागतो ॲनालिटिकल ॲस्पेक्ट. ओके, हे झाले ॲनालिटिकलसाठी. So it depend upon you की तुम्ही स्वतःची क्षमता काय आणि कशा पद्धतीनं तुम्ही डील करताय. Okay, next, dynamism of the subject. दोन प्रकारचे सब्जेक्ट असतात पोरांनो, एक असतो स्टॅटिक आणि एक असतो डायनॅमिक. कसं ठरवायचं? समजा एक क्वेश्चन आहे, European penetration into India. Okay, European penetration in India. आता हा वाला क्वेश्चन जो आहे दोन हजारमध्ये आला आहे आणि हाच क्वेश्चन दोन हजार दहामध्ये आला आहे, हाच क्वेश्चन दोन हजार वीसमध्ये आला आहे. ओके, तीन वेळेस हा क्वेश्चन दहा दहा वर्षाच्या गॅपने आलेला आहे. याचं आन्सर जे असेल, याचा answer more or the less same असेल. तिन्ही तिन्ही वेळेस याचा आन्सर सेम असणार आहे. जनरली जरी बघायला गेलं तरी पण युरो युरोपियन पेनिट्रेशनमध्ये ज्यावेळेस ते भारतामध्ये पेनिट्रेट करत होते त्यावेळेस वॉर्स झाले, भारताची लोकल कंडिशन काय होती आणि त्याच्यानंतर कसं काय आपल्या इथलच्या पॉलिटिकल कंडिशन्सनी कंडक्टिव्ह एन्व्हायरमेंट दिलं युरोपियन पेनिट्रेशनसाठी. या पद्धतीचं हे आन्सर मोर ऑर लेस अशा फॉर्मॅटमध्ये असेल. आता असाच प्रकारचा एक क्वेश्चन असेल, dating methods, dating methods and its applications. उदाहरण, हा दगड आहे, ह्या दगडाचं काही ना काहीतरी एज असतं, बरोबर, कोणती ना कोणती डेट असते. ही डेट कशा पद्धतीनं डिफाईन होणार, कोण डिफाईन करणार, who will define it, how they will define and what they will define. अशा पद्धतीनं ही डेट डिफाईन होणार. ओके, आता याचे ॲप्लिकेशन काय आहेत, म्हणजे डेटिंग मेथडचे ॲप्लिकेशन काय काय असतात. तर हाच क्वेश्चन दोन हजारमध्ये आला आहे, हाच क्वेश्चन दोन हजार दहामध्ये आला आहे आणि हाच क्वेश्चन दोन हजार वीसमध्ये आला आहे. ॲप्लिकेशन डेटिंग मेथड्सचे दोन हजारमध्ये वेगळे होते, दोन हजार दहामध्ये वेगळे होते, दोन हजार वीसमध्ये वेगळे होते. डेटिंग मेथड्सही इव्हॉल्व झाल्यात, म्हणजे डेटिंग मेथड्समध्ये कार्बन डेटिंग असते, फ्लुरॉइड असतं, त्याच्यानंतर रिसेंटली डी एन एमध्ये असतात. तर हे अपडेटेड फॉर्मॅट आहे, हा ॲप्लिकेशन फॉर्मॅटमधला अपडेटेड फॉर्मॅट. सो बेसिकली तो सब्जेक्ट तुम्ही जो निवडताय तो किती त्याचं डायनॅमिझम आहे. आणि जे कॅन्डिडेट असे असतात की ज्यांना व्यवस्थितरित्या सध्या काय चालू आहे, मार्केटमध्ये काय आहे, न्यूजपेपरमध्ये काय येतं आहे, अलॉंग विथ that त्याची ॲप्लिके ॲप्लिकेबिलिटी काय आहे, हे ज्यांना नीट समजतं, जे त्या गोष्टी आन्सरमध्ये व्यवस्थित टाकू शकतात, त्यांच्यासाठी डायनॅमिक सब्जेक्ट हा चांगला असतो. काही विद्यार्थी असे असतात की आम्हाला एक टॉपिक देऊन द्या, त्याचे एक ठराविक नोट द्या, आम्ही त्याला बऱ्यापैकी रट्टा मारतो आणि तीच गोष्ट आम्ही रिपीट करत मोर ऑर the less मॉडिफिकेशन्समध्ये अशाच पद्धतीनं पुढं फॉरवर्ड करतो. तो असतो स्टॅटिक सब्जेक्ट. ओके, सो कशा टाईपमध्ये तुम्ही बिलॉंग करता it depend upon you आणि त्यानुसार डायनॅमिझम ऑफ the subject ठरतो. क्लिअर आहे? चल next, overlap with the G S. आता उदाहरणासाठी एक political science, okay, political science हा सब्जेक्ट आहे. या सब्जेक्टचा बऱ्यापैकी पार्ट हा जी एस टूला आहे. फाईन. बऱ्याचदा पोरं काय म्हणतात की नाही मी पॉल सायन्स घेतो, कशासाठी, तर जी एस टूचा पार्ट पण याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल आणि माझा जो टाईम आहे तो टाईम बऱ्यापैकी वाचेल, बरोबर. अशी एक धारणा असते. याच्या व्यतिरिक्त दुसरी एक धारणा आहे की जेणेकरून मी असा काहीतरी घेतो की ज्याचा आणि जी एसचा काहीही संबंध नाही आहे. फॉर एक्झाम्पल अँथ्रो अँथ्रोपोलॉजीचा आणि जी एसचा काही खास संबंध नाही आहे. एखादा टॉपिक फक्त येतो आणि खूप झालं तुम्हाला सांगतो एक सायन्स अँड टेकमधलं रिसेंटली असेल तेवढा एक पार्ट येईल आणि I think pre historic पिरियडमध्ये येतं ते, प्री हिस्टॉरिक पिरियड काही असतात तेवढा एक पार्ट येतो, त्या व्यतिरिक्त दुसरं असं काही नाही आहे. सो ओव्हरलॅप याचा पॉलिटिकल सायन्सचा आहे, अँथ्रोपोलॉजीचा नाही आहे, सॉरी अँथ्रोपोलॉजीचा नाही आहे. So it depend upon the candidate की कोणता चूज करायचा, कोणता करायला पाहिजे. प्रॅक्टिकली तुम्ही काहीही करा, परंतु तुमच्या जी एसच्या आन्सर्समध्ये जे जनरल स्टडीजचा आन्सर असतं त्या आन्सरमध्ये हे दिसायला नको की हा टॉपिक म्हणजे तुमचा ऑप्शनल आहे. फॉर एक्झाम्पल जर समजा सोसायटीवर एखादा क्वेश्चन आहे, सोसायटीवर क्वेश्चन आहे विमेन अँड their issues, अशा पद्धतीनं एक क्वेश्चन विचारलं गेलं. एखादा कॅन्डिडेट जो जनरल स्टडीज हे हा क्वेश्चन जी एसला विचारला आहे बरं का, एखादा कॅन्डिडेट आहे तो काय सांगेल, हे प्रॉब्लेम्स आहेत बाबा, या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यानंतर ह्यावर उपाय काय आहेत, म्हणजे सोल्युशन्स काय काय दिलेत हे ते सांगेल. तो मुलगा हे चार पाच प्रॉब्लेम हे सांगून देईल, चार पाच सोल्युशन सांगून देईल आणि नंतर कन्क्लुजन देईल. आता याच ठिकाणी जर समजा सोशलॉजीचा कॅन्डिडेट असेल, एखादा कॅन्डिडेट आहे ज्याचं सोशलॉजी ऑप्शनल आहे, मग तो डायरेक्टली एखाद्या सोशलॉजिस्टची डेफिनेशनच देऊन टाकेल, सोशलॉजिस्टची डेफिनेशन. आता मला हे माहिती आहे, मी आन्सर इव्हॅल्युएट करतो जवळपास मागच्या दहा ते अकरा वर्षांपासून, त्यातल्या त्यात मी स्वतः एका इन्स्टिट्यूशनचा डायरेक्टर आहे, मी टीचर देखील आहे. सो मला हे लगेच लक्षात येतं की कॅन्डिडेटनी त्याचं सोशलॉजीचं नॉलेज वापरलं आहे.
सोशोलॉजिस्टनी दिलेली डेफिनेशन जर एखादा कॅन्डिडेट टाकतोय, सो ऑफकोर्स ते दिसतंय. त्या मुमेंटला मात्र माझे जे मार्क आहे, क्वेश्चन काय आहे, कशामध्ये विचारलं आहे, जनरल स्टडीजमध्ये विचारलं आहे, तर माझं काय म्हणणं असेल, आन्सर देताना पण जनरल स्टडीजच्या अँगलनी द्यावं. तुम्ही ऑप्शनलच्या अँगलनी जर देत असाल तर I will say की नाही, अशा पद्धतीनं नाही जमणार. सो जी एसवाल्याला जास्त मार्क पडतात. ही घटना होऊ नये याच्यासाठी ओव्हरलॅप जरी तुम्ही करत असले तरी पण स्पेसिफिक ज्या सब्जेक्ट रिलेटेड नोट्स आहेत, मी तुम्हाला लिहून देतो इथं, हे लक्षात ठेवा. काही का असना जी एससाठीच्या सब्जेक्ट रिलेटेड नोट्स तुमच्या तयार पाहिजे. Clear? Very good. So ह्याच नोट्स फक्त रिवाईज करा and it will be easy for you even if it overlaps. Clear? Next, अभ्यास साहित्य. अभ्यास साहित्यामध्ये एक क्लिअरली तुमच्या डोक्यामध्ये एक आयडिया असली पाहिजे बरं का, कशा टाईपचं अभ्यास साहित्य लागणार आहे तुम्हाला. नंबर एक की जे अवेलेबल आहे, इझिली अवेलेबल आहे, आणि नंबर दोन ज्याची क्वालिटी आहे. क्वालिटी डिफाईन कशी करायची, त्या अभ्यास साहित्यामध्ये पी वाय क्यूज कवर केलेले पाहिजे. म्हणजे त्या पी वाय क्यूजचा म्हणजे ते पी वाय क्यूज लिहिता आले पाहिजे त्या डाटावर. ओके, आणि ते पी वाय क्यूजमध्ये कवर झालेलंच पाहिजे, त्याला पर्याय नाही. नंबर दोन, त्याचे जे कीवर्ड्स आहे, कीवर्ड्स त्या सब्जेक्ट रिलेटेड त्याच्यामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे. फॉर एक्झाम्पल, सोशोलॉजीचा एक वर्ड आहे संस्कृतायझेशन, व्हेरी बेसिक कीवर्ड आहे तो. संस्कृतायझेशनच्या बाबतीमध्ये एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन यामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे. ओके, आणि नंबर तीन, ते इझी टू रीड पाहिजे. इझी टू रीड म्हणजे याची लँग्वेज जी आहे ती फ्लुएन्सी, फ्लुडिटी पाहिजे तिथं, लँग्वेज फ्लुएन्सी पाहिजे म्हणजे पाहिजे. जर हे सगळं असेल अवेलेबल तर ठीक आहे, it is fine, you can continue with it. आता नवीन एक प्रॉब्लेम आहे सद्यस्थितीला पोरांसाठी आपल्या, त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या स्टडी मटेरियल मराठी या भाषेमध्ये जास्त अवेलेबल नाही आहे ऑप्शनलसाठीच. त्यातल्या जर सोशोलॉजीचं ज्यांचं आहे तर सोशोलॉजीसाठी ॲक्च्युली मटेरियल बऱ्यापैकी कमी आहे मराठीमध्ये. याला काय उपाय माहिती आहे का? सगळ्यात पहिले ट्रान्सलेट करा. ओके, डाटा भले इंग्लिशमध्ये वाचा, इंग्लिशमध्ये डाटा वाचायचा, याला understand the data properly and after understanding then translate the data on the basis of your own understanding. He concept ज्यांनी ज्यांनी फॉलो केली त्यांचा रिझल्ट आला बघा, डायरेक्ट रिझल्ट येतो या गोष्टीने. कारण ही इतकी कंबरसम प्रोसेस आहे आणि ॲक्च्युली इतकी लांब प्रोसेस आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये एक गोष्ट खूप क्लिअरली होऊन जाते, ते म्हणजे तुमच्या कॉन्सेप्ट जे आहेत ना, त्या कॉन्सेप्टच क्लिअर होऊन जातात.
म्हणजे विचार करा ना, तुम्ही एखादी गोष्ट वाचतायत, ती समजून घेतायत, ती समजून घेऊन पुन्हा स्वतःच्या भाषेत लिहितायत, याच्याहून भारी अभ्यास असूच शकत नाही. हां, टाईम कन्झ्युमिंग आहे, टाईम लागेल याला, नाही असं नाही, परंतु एक हजार तासाच्या आतमध्ये ही गोष्ट कव्हर होऊन जाते. Don't worry. जे आपलं ठरलं ना एक हजार तासाच्या आतमध्ये झालं पाहिजे, तर होणार म्हणजे होणार, पण याचा फायदा मात्र शंभर टक्के होईल. ओके, चल नेक्स्ट, गायडन्स आणि मेंटर. आता हे बघा, एक लक्षात घ्या, मी इथे एक डायग्राम काढून ठेवली आहे. गायडन्स किंवा मेंटरचं काम काय असतं? आता हे तीन रस्ते आहेत, एक रेडवाला आहे, एक ब्लूवाला आहे, एक ब्लॅकवाला आहे. टार्गेट सगळ्यांचं सेम आहे, हे टार्गेट आहे. ओके, इथून इथपर्यंत जायचं आहे. हा ए रस्ता आहे, हा बी आणि हा C. As you can see, एवाला सरळसोट लाईन पकडतोय, पोहोचतोय. बीवाला इकडे जातोय, नंतर पुन्हा असा असा करत मग पोहोचतोय. सीवाला असा आला, इथं जवळ आला, नंतर अचानक राईट टर्न घेतला आणि पुढं निघून गेला. त्यांनी टार्गेटच मिस केलं सीवाल्याने. या दोघांना भेटलं, पण याला वेळ लागला, यांनी लवकर भेटलं. याचं कारण काय आहे? मेंटर. मेंटरचा रोल हा असतो, तुमच्यातला आणि टार्गेटमधलं वेळ कमी करणे म्हणजे मेंटर असतो. ओके, आता ज्यावेळेस तुम्ही मेंटर चूज करताल ना, चूज केल्याच्या नंतर त्यावर ट्रस्ट मात्र शंभर टक्के करा. एक शंभर टक्के तुमच्या डोक्यात क्लॅरिटी पाहिजे की जर मी चूज केलेत तर माझे मेंटर चांगले आहेत आणि त्यांनी जे सांगितलं ते करा. प्रत्येक मेंटरचं एकच एम असतं बघा, लक्षात घ्या. मी मी म्हणा किंवा अजून कोणी असतील, प्रत्येक मेंटरचं एकच म्हणणं असतं की माझ्या पोरांनी सक्सेसफुल झालं पाहिजे. त्याच्याशिवाय हात तरी कशाला घालतील ना ते मेंटर, उगाच कशाला तुमच्यावर एफर्ट्स घेणार आहे. त्यांची इच्छा तीच असते की माझ्या पोरांनी त्याचं टार्गेट अचीव्ह केलं पाहिजे आणि इनडायरेक्टली हेच टार्गेट त्यांचं पण असतं. त्याच्यामुळं त्यांच्यावर ट्रस्ट करा, ते जे म्हणतील डायरेक्टली फॉलो करा. You will hundred percent go over there. Clear आहे? चालेल, नेक्स्ट. आता ज्यांना असं वाटत असेल की नाही मग सर तुम्ही सांगायलात पण तुम्ही आहात कोण? So this is me, Pratik Pitambare. I am the founder and director of Pitambare Institute of I A S. लातूरमध्ये ही संस्था ओपन केलेली आहे दोन हजार बावीसमध्ये. वर्णनात्मक पद्धतीसाठी ही संस्था ओपन झालेली आहे. याच्यामध्ये आम्ही फक्त आणि फक्त आधी यू पी एस सी घेत होतो आणि आता Rajyaseva जो पॅटर्न चेंज झालेला आहे तो पण आम्ही यावर्षीपासून इन्क्लूड केलेला आहे. मराठी आणि इंग्लिश मीडियममध्ये आपण घेतो. विद्यार्थ्यांना मी असंच ट्रेन करत असतो या ठिकाणी पण. हे चार वैकल्पिक विषय असतात, अँथ्रोपॉलॉजी, सोशलॉजी, जॉग्रफी आणि हिस्ट्री. ही आपली टीम आहे. टीममधल्या प्रत्येकाला यू पी एस सीचा अनुभव आहे आणि तगडा अनुभव आहे. पटणे सर आहेत तिथे, त्यांनी सहा वेळेस U P S C mains दिली. पाटील सर आहेत, दोन वेळेस U P S C main आहे. ए सीला वन फॉर्टी थ्री मार्क्स आहेत पाटील सरांना. गायकवाड सर आहेत, अरविंद सर आहेत, तीन वेळेस इंटरव्ह्यू देऊन आलेले आहेत अरविंद सर. दिव्या मॅडम आहे, दोन वेळेस मेन्स आहे. आन्सर इव्हॅल्युएशनच्या चीफ आहेत आमच्या Kedar madam, excellent answer evaluation आहे. आणि यश बेदमुथा अत्यंत यंग एजमध्ये व्यवस्थितरित्या आन्सर इव्हॅल्युएट कसं करायचं, कशा पद्धतीनं गोष्टींशी डील करायचं हे विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं सांगतात. So this is the information about me. ज्यांना कुणाला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करायचं असेल, this is my number.
The you can directly contact, call or message us. We will hundred percent reach back to you. आणि जे कोणती अडचण असेल तुमची, ती गोष्ट त्या ठिकाणी सॉल्व्ह केल्या जातील. जेवढा काही तुम्हाला ऑप्शनलमध्ये आता सध्याला जे आपण डिस्कस केलं त्याच्यामध्ये काही जरी अडचण आली, just feel free to contact us. या सगळ्या गोष्टींवर आपण जे बोललेलो आहे, marking pattern, area of interest, length of the syllabus, own capacity, dynamism of subject, overlapping with the G S, अभ्यास साहित्य आणि गायडन्स, या सगळ्या गोष्टींवर आपलं बोलणं झालं आहे. याच्यामध्ये अजून काही प्रश्न असतील तुम्ही विचारा, we will hundred percent help you out. Okay guys, thank you so much for listening. जे घेऊ वाटलं ते घ्या, जे तुम्हाला वाटलं की नाही अप्लाय नाही होतं, you can ignore it. And thank you so much for listening. Good luck.